हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण छोट्या बाहीचं माप घेऊन मोठी बाही कशी कटिंग करायची हे पेपर कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकताय, त्यामुळे तुम्हाला सर्व बाही कशी कटिंग करायची, याचं मेजरमेंट कसं घ्यायचं काय नाही हे सर्व तुम्हाला माहिती होणार आहे. तर इथं पाहू शकता सुरुवातीला आपल्याला बाहीसाठी काय काय मापं लागतात तर ते पाहायचे आहेत, लिहून घ्यायचे आहेत एका पेपरवरती. तर सुरुवातीला बाहीची उंची घ्यायची, त्यानंतर दंडघेर आणि तीन नंबर आर्महोल, ही तीनच मापं आपल्याला बाही कटिंगसाठी लागणार आहेत. तर आता इथे पाहू शकताय मी इथे लिहून घेतलेलं आहे पेपरवरती. तर ही बाहीची कटिंग आहे, पेपर कटिंग, आणि ही आहे नऊ इंच उंची आहे. जी बाही आहे तर ती बाहीची लांबी जी आहे उंची तर ती नऊ इंचाची आहे. तर आता पाहू शकताय तर नऊ इंच ज्या वेळेला बाही घेतलेली आहे इथं, आता छोटी बाही आहे इथं ब पाहू शकता आपल्या ब्लाऊजची जी बाही आहे तर ती छोटी आहे, साडेचार इंचाची आहे. तर ती आपण आपल्या आपल्याला जेवढी ठेवायची तेवढी आपण सात इंच, नऊ इंच, आठ इंच अशी ठेवू शकतो. तर इथे पाहू शकताय उंची आपण घेतलेली आहे. त्यानंतर इथलं ब्लाऊजचं आर्महोल आपल्याला घ्यायचं आहे. तर ब्लाऊजचा आर्महोल जर आपल्याकडे ब्लाऊज नसेल तर कसं करायचं हे पण मी सांगणार आहे पुढं. तर अशा प्रकारे थोडंसं खेचून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि आर्महोल इथं काढून घ्यायचं आहे. साडेसात इंच आर्महोल आपला आहे ब्लाऊजचं. आणि त्यानंतर दंडघेर जे आहे तर ते साडेपाच इंच. आपण ज्या वेळेला ब्लाऊज कोणीही टाकायला येतो त्यावेळेला आपण ब्लाऊजची उंची आणि दंडघेर घेतच असतो. तर इथं पाहू शकताय उंचीमध्ये आपण एक इंच प्लस केलेला आहे, दहा झालेला आहे. आणि दंडघेरमध्ये साडेपाच इंच आहे तर त्यात पण एक इंच केलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही दीड इंच घेऊ शकता. आणि इथं आर्महोलमध्ये सुद्धा आपण दीड इंच ते एक इंच आपण इथं वाढवू शकतो किंवा वाढवायचंच आहे याच्यामध्ये. इथं एक इंच मी घेतलेला आहे आर्महोलमध्ये. तर आता पाहू शकताय इथं जे पेपर घेतलेला आहे मी इथं पेपरवरती आपण कटिंग करणार आहोत. नवीन असाल तर तुम्ही अगोदर पेपरवरतीच कटिंग करत चला. तर मी बऱ्याच ब व्हिडिओमध्ये डायरेक्ट कटिंगसुद्धा दाखवलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर घडी कितीची घ्यायची तर आपलं जे आर्महोल मोजून घेतलेलं होतं त्यापेक्षा एक इंच आपल्याला घडी जास्त घ्यायची आहे. साडेसात होतं तर आता एक इंच घडी म्हणजे साडेआठ इंच घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर इथं पाहू शकता बाहीची उंची जी आहे तर ती नऊ इंच आहे, त्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचं आहे म्हणजे प्लस करायचं आहे एक इंच. तर त्यानंतर निशाण टाकून घेतलेलं आहे मी दहा इंचावरती. तर पलीकडच्या साईडला सुद्धा इथं सुद्धा मी एक इंचावरती सॉरी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथं एक रेष मारून घ्यायची आहे. मला पट्टीची सवय नाही, इंच पट्टीनेच मी रेषा मारून घेते, त्यामुळे मला फास्ट हेच येतच.
प्रत्येकाची सवय असते. तर त्यानंतर आता आपण इथं दंडघेर घेतलेला आहे साडेपाच इंच. तर इथं त्यानंतर आपलं जे मार्जिन आहे तर ते मी इथं एक इंच घेतले. तुम्ही नवीन असाल तर दीड इंच घेतलं तरी काही हरकत नाही. आपलं जेवढं कापड असेल तेवढं कपड्यानुसार आपण इथं घेऊ शकतो. आता कॅप हाईट पाहू शकता, इथं मी डायरेक्ट आता तीन इंचावरती घेतलेली आहे, लक्ष द्या इकडं. तर आता इथं आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला, डायरेक्ट टोकावरती इथं ठेवलेलं आहे आणि साडेसात इंच जे आहे तर ते आपलं आर्महोल आहे. तर इथे पाहू शकता तीन इंचावरती बरोबर आर्महोल आलेला आहे आपलं. आणि आता आपण जी घडी टाकली होती साडेआठ इंचाची, तर डायरेक्ट आपण काय करायचं आहे तर साडेआठ प्लस ए अर्धा इंच मिळवायचं आहे आणि अशा प्रकारे इथं पाहू शकता अशा प्रकारे टोकावरती ठेवून घ्यायचं आहे. साडेआठमध्ये अर्धा इंचच फक्त प्लस करायचं आहे आणि ह्या टोकापासून जिथं टोक येतं, आता हे खाली येते पाहू शकता. आता वरच्या लाईनला जे टोक आलेलं आहे तर तिथून बरोबर तीन इंच आपली कॅप हाईट आलेली आहे. पाहू शकताय आपलं साडेसात इंच आणि ही कॅप हाईट बरोबर आलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कॅप हाईट जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर I hope की तुम्हाला समजलं असेल. ही पहा साडेसात इंच आणि पुढे दीड इंच आपण वाढवलेलं आहे. कॅप हाईट बरोबर तीन इंचावरती आलेली आहे. तर तुम्हाला जसं समजत नसेल तर दहा इंचापर्यंत जी आपण बाही घेतो त्याला तीन इंच घेऊ शकता. त्याच्यापेक्षा थोडं मोठा असेल किंवा माप जर हेवी असेल तर सव्वा तीन वगैरे आणखीन आपण व्हिडिओ बनवणारच आहोत त्यावरती. तर आता पाहू शकताय आपण तिथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि इथे हाफ घेतलेला आहे, दोन्हीचं अर्ध केलेलं आहे. आता इथे आपण एक इंच घ्यायचं आहे वरती आणि इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे वरती, अर्धा इंचावरती गोलाईसाठी. हे पहा अशा प्रकारे हलक्या हाताने आपण आता इथे गोलाई देऊन घेतलेली आहे. आता ही जी गोलाई आहे तर ती पाठीमागच्या बाजूची गोलाई आहे. आत्ता जी गोलाई मी ही दिलेली आहे पाठीमागची गोलाई आहे. आता आपल्याला समोरची गोलाई घ्यायची, पुढच्या बाजूची गोलाई. तर पुढच्या बाजूची गोलाई घेताना आता काय करायचं आहे पाहू, पाहू शकता इथं आपल्याला एक दोन रेषेचं अंतर खालती आणि वरती सुद्धा आता इथं दोन, आता दोन्हीचा मध्य घेतलेला आहे. आता मी याच्यामधून सुद्धा मध्य काढायचा आहे आणि इकडून सुद्धा मध्य काढायचा आहे, दोन्हीचाही मध्य घ्यायचा आहे. अशा प्रकारे मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यावरती आता दोन दोन रेषा, फक्त आता अर्ध्या इंचातलं अर्ध म्हणजे दोन रेषा, अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हा पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता किती सोपी पद्धत आहे. आणि यापेक्षाही ही खालची वरची मापं न घेताच मी दरवेळेला टाकत असते, फक्त तुम्हाला सांगण्यासाठी ही मापं मी मध्य काढून वगैरे घेतलेलं आहे. तर दीड दीड इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे, साडेपाच इंच दंडघेर आणि बाहीची उंची नऊ प्लस एक दहा ब बरोबर दहा इंचाची बाही झालेली आहे आपली, सॉरी नऊ इंचाची, एक इंच शिलाई मार्जिन.
तर अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही बाहीची कटिंग कशी वाटली, आवडली किंवा नाही, किंवा समजली किंवा नाही हे कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती असेच छोटे छोटेच पण एकदम छान छान समज समजतील असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत सुरुवातीपासूनचे. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, साईडचं बेल आयकॉनचं बटन जे आहे तर ते ऑलवरती ठेवायचं आहे. आणि या अगोदरसुद्धा आपण वेगवेगळ्या सायजेसमध्ये पेपर कटिंग केलेली आहे, वेगवेगळ्या पॅटर्नचे स्लीवचे डिझाईन्स बनवलेले आहेत, पाठीमागचे पॅटर्न बनवले आहेत डिझाईन्सचे, पॅचवर्क वगैरे पैठणी साड्यांवरचे. तर ते जर पाहिले नसतील तर प्रत्येकाची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर तीसुद्धा पाहून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.